कारंजा नगर परिषदेच्या विद्यमान नगरसेविका प्राजक्ता माहितकर प्रभाग क्रमांक 6 मधील प्रोफेसर कॉलनीत पथदिवे स्वतः उपस्थित राहून नगर परिषद कर्मचाऱ्यांच्या हस्ते लाईट्स लावून घेतले. येथील चित्रलेखा पेपर कारखान्यामागील रहिवासी क्षेत्रात बरेच दिवसांपासून स्ट्रीट लाईट नसल्यामुळे अंधार होता. त्यामुळे साप आणि इतर सरपटणाऱ्या प्राण्यांपासून धोका निर्माण झाला होता. बरेचदा नगरपालिकेकडे मागणी केली असता साहित्य उपलब्ध नसल्याचे कारण सांगण्यात येत होते. तेव्हा स्वतः नगरसेविका माहितकर यांनी केबल, क्लम्प, पाईप इत्यादी साहित्य उपलब्ध करून दिले. नगर परिषद विद्युत कर्मचाऱ्याच्या हस्ते लाईट लावून घेतले. याबद्दल स्थानिक नागरिकांनी नगरसेविकेचे कौतुक केले. महिला असून सुद्धा प्रभागातील विविध विकास कामे स्वतःच्या देखरेखीखाली करून घेतात, ही बाब प्रशंसनीय आहे. आजही या प्रभागातील दामिनीनगर, मातोश्री कॉलनी येथे नगर परिषदेचा फेज केबल नसल्याकारणाने अंधार आहे. याबाबत नगरपालिकेकडे वारंवार पाठपुरावा करून सुद्धा तोडगा निघाला नाही. यासाठी महिलांचा मोर्चा नगर परिषदेवर नेणार असल्याचे नगरसेविका माहितकर यांनी सांगितले. एक अभ्यासू, कार्यतत्पर नगरसेविका म्हणून त्यांची ओळख आहे. त्यांच्या विकास कामाबद्दल भाजपा शहराध्यक्ष ललित चांडक आणि महिला आघाडी अध्यक्ष पायल तिवारी यांनी माहितकर यांचे अभिनंदन केले. Akshay Lote, Vidarbha news, Karanja Lad.